भाजपचे खासदार नारायण राणे यांच्या विरोधात आता एक याचिका दाखल झालेली आहे. नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात मिळवलेला विजय हा खोट्याचा विजय असल्याचं म्हणत ही याचिका दाखल केली आहे. विनायक राऊत त्यांच्या समोर जे पराभूत झाले त्या उमेदवारानं माजी खासदार विनायक राऊत यांनी मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली आहे की नारायण राणे यांनी भ्रष्ट मार्गाने लोकसभेत विजय मिळवला आहे, तसंच दादागिरी आणि पैशाचा वापर करत मतं विकत घेतली असा उल्लेख या याचिकेत करण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊतांनी ही याचिका दाखल केली आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार होते नारायण राणे यांनी ज्या भ्रष्टाचारी मार्गाचा अवलंब करून निवडणूक लढवली, त्या संदर्भातल्या भ्रष्टाचारी मार्गाचा पुराव्यानिशी दाखला देऊन आम्ही त्यावेळेला तक्रारसुद्धा दाखल केली होती. बेसुमार पद्धतीने पैसे वाटले जात होते, लोकांना धमक्या दिल्या जात होत्या, याबाबतची सुद्धा लेखी तक्रार निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुद्धा केली होती. आणि तोच आधार घेऊन आता पुन्हा एकदा ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे.